तर मी Swami अनुभव आजी माझी स्टोरी अर्धवट राहिली होती, ते मी पूर्ण पुढे कंप्लीट करणार आहे. तर सांगायचं हे उद्देश की स्वामीबद्दल जेवढं सांगावं तेवढं कमीच आहे. सांगा वाटलं म्हणून सांगत आहे. हां, तर सुरुवात कुठं झालं होतं आपलं? हां, ते काकांचा video आला, तो video मी पाहिला. आणि बघा, सुरुवातीला माझ्या हातून दत्त महाराजांची सेवा झाली. म्हणजे कसं, ते जे काका होते ना, जे आता यूट्यूब चॅनलवरती जे ते video टाकतात, ते फक्त दत्त महाराजांची सेवा करतात. तर त्यांनी व्हिडिओमध्ये दाखवलं होतं. आम्ही पहिले नॉनव्हेज वगैरे खायचो, नॉनव्हेज वगैरे हे ते खायचं. मग ते सांगायला लागले नाही का की कोणाला असं सेवा वगैरे करायचं असेल की कोणाच्या असं भूत वगैरे हे करायचं असेल, कोणाच्या अंगातलं काढायचं असेल तर आधी नॉनव्हेज बंद करावं लागेल आणि खाणं पिणं जे काय असेल तुमचं ते सगळं बंद करावं लागेल आणि आणि काय सेवा सुरुवात करावं लागेल. दर गुरुवारी तुम्हाला अभिषेक करावा लागेल. असं ते यूट्यूबमध्ये सांगितलं, ते मी ऐकलं ऐकलं आणि मग त्यांचा नंबर होता जे यूट्यूबला दिलं होतं त्यांनी की काय गरज पडली की फोन करा. मग मी त्यांना कॉल केला, त्यांच्या एका सेवेकरींना कॉल केला. मग ते सेवेकरी फोन उचलले आणि म्हणले, नमस्कार गुरुदेव दत्त, बोला. मी म्हणलं, सर नमस्कार, मी nagmali patil बोलते पुण्यावरून. तर ते म्हणाले, बोला काय काम आहे. मग मी त्यांना असं असं माझं सविस्तर जे काही प्रॉब्लेम होतं ते माझा मी प्रॉब्लेम त्यांच्यासमोर मांडले. आणि मग ते मला म्हणाले की एक काम करा ताई, माझ्या व्हॉट्सअपला तुम्ही हाय मेसेज टाका आणि तुमच्या नवऱ्याचं नाव, गाव, पत्ता आणि कुठे राहता हे सगळं डिटेल्स तुम्ही माझ्या यूट्यूब म्हणजे सॉरी व्हॉट्सअपला टाका आणि मी त्याच्यावरती जे काही तुम्हाला मेसेज टाकन, जे काही असं पूजापाठ, नामस्मरण जे काही तुम्हाला मी घरी उपाय करायला सांगेन ते पहिले उपाय करायला सुरुवात करा. त्याच्यामध्ये जर प्रचिती तुम्हाला आली तर तुम्ही डायरेक्ट काकांच्या इथे येऊ शकता. तर मी म्हणलं ठीक आहे. मग ते मला हे पण म्हणाले की मटण वगैरे बंद करावं लागेल असं तसं नाही का. मी म्हणलं ठीक आहे चालेल. आणि कसं आणि मग आम्ही सुरुवात केली होती महाराजांची सेवा करायला. मी सुरुवात केली दत्त महाराजांची सेवा. माझ्या हातून खूप नाही झालं, थोडंसं झालं, पण मी सुरुवात केली. आणि कसं नॉनव्हेज वगैरे आम्ही खातो आधीपासून, त्यामुळं मी ती मला सवयच होती, त्यामुळे ते सुटत नव्हतं. मग मी खूप प्रयत्न करायचे नाही का, पण ते सुटत नव्हतं. मग त्यानंतर मी प्रेग्नेन्सी पण होते. मग प्रेग्नेन्सीमध्ये ते खाण्याची इच्छा व्हायची, मग मी ते खायची. मग ते तिथल्या तिथं थोडंसं ते मी विसरून गेले. विसरून गेले आणि आता बाळ व्हायचं आहे म्हणल्यावरती थोडंफार आपल्याला हे करावं लागतं ना, ध्यान द्यावं लागतं खाण्यापिण्याकडे वगैरे. मग मी काय तेवढं ते लक्षात नाही धरलं. मी फक्त आणि फक्त माझ्या बाळाचा विचार करत होते त्यावेळेस, कारण मला 7वा महिना चालू होता. मग बऱ्याच ठिकाणी मी दवाखान्यात वगैरे चेकअपला वगैरे गेलं. पहिलंच बाळ होतं ना, काय कळणार आहे मला तरी. आणि ते भयानक ट्रीटमेंट म्हणजे सगळ्याच लेडीजसोबत होतात, पण ज्यांच्या संग नवीन होतं ना त्यांना ते भयानकच वाटतं. आणि मग मला खूप रडायला यायचं, ते सगळं <laughs> बघून मला खूप रडायला यायचं. आणि मग मी काय केलं, 7वा महिना लागला आणि दवाखान्यात जायलाच भीती वाटायची. आणि लाईक तरी करा यार, एवढे जण बघतात. आणि दवाखान्यात जायची भीती वाटायची. मग मी एकदा दोनदा आहे ना दवाखान्याला जायचं टाळलं टाळलं. आणि काय झालं, असं सांगायला <laughs> नाही पाहिजे, पण सांगते. 7वा महिना होता तर त्याला मला आहे ना असं ते प्रेग्नन्सीमध्ये थोडंसं लाल लाल मला पडलं होतं. तर मग घरच्यांना मी सांगितले, माझ्या आईला वगैरे, की मम्मी मला असा असा त्रास झाला. आणि मग ते तुम्हाला तर माहिती आहे, जर रक्त हे झालं तर बाळावर परिणाम होतो. तर मग मी माझ्या आईला सांगितलं. आई म्हणली, दवाखान्यात जायला घाबरते ना तू, तर दाखवून येऊ एकदाचं, चल काय होतंय बघू. मग मी त्या दिवशी शांत राहिले, रात्र कशी तशी काढली मी. त्यानंतर मग मी दुसऱ्या दिवशी दवाखान्यात गेले आणि माझ्या त्या पोटावरती मशीन फिरवलं सगळं असं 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 करून आणि चेक केलं. आणि डॉक्टर म्हणाले, अरे कशाला घाबरते, कशाला रडते, तुझं बाळ एकदम ठीक आहे, ठणठणीत. आणि ते कसं ते मला आहे ना जाणवत होतं, इकडून असं यायचं, तिकडून असं यायचं, ते जाणवत होतं मला. आणि खूप भारी वाटायचं ते. आणि मग मी ठीक आहे म्हणाले. आम्ही तेवढं ते चेकअप केलं. आणि मी live स्टॉप करते, कारण आता काम पण आहे. थोडंसं एक 5 मिनिटाचं बनवलं होतं, पुढची स्टोरी पुढे सांगेन. बाय सर्वांना, नमस्कार.